पुण्यातील बालगंधर्व कला दालनात गणेशोत्सवाच्या निमित्ताने छायाचित्रकारांचे भव्य प्रदर्शन भरले आहे. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार म्हणाले, प्रत्येक छायाचित्रामध्ये वेगळा इतिहास दडलेला असतो आणि तो इतिहास पुढील पिढीपर्यंत पोहोचविण्याची जबाबदारी छायाचित्रकारांवर आहे. या प्रदर्शनात पुण्यातील विविध वृत्तपत्रांतील 45 छायाचित्रकारांनी टिपलेली सुमारे 300 छायाचित्रे प्रेक्षकांसमोर आणली आहेत. प्रदर्शन शनिवारी 30 ऑगस्टपर्यंत सकाळी 10 ते रात्री 8 या वेळेत सर्वांसाठी विनामूल्य खुले राहणार आहे.
श्रमिक पत्रकार संघाचे हार्दिक अभिनंदन करतो. त्यांनी पुण्याचे प्रेस फोटोग्राफर्सचे इथे एक्झिबिशन लावली आणि त्यांना त्यांचे टॅलेंट, त्यांचे एक्सपर्टाईज एक्झिबिट करायची त्यांना संधी मिळाली. आणि त्याचबरोबर पुणे फेस्टिवलचे श्री कृष्णकुमार गोयल साहेब आणि त्यांचे सर्व कार्यकारिणीचे पण अभिनंदन. त्यांनी एक मंच पुणे श्रमिक पत्रकार संघ आणि पुणे प्रेस फोटोग्राफर्स यांना दिले. मी पूर्ण एक्झिबिशन बघितले. प्रत्येक फोटोग्राफ्स एक हिस्ट्री आहे, एक त्यामध्ये एक स्टोरी आहे आणि अत्यंत अभिनंदनीय ही प्रत्येक फोटोग्राफ्स तर अभिनंदनीय आहे आणि पूर्ण आयोजन हे नक्कीच हार्दिक अभिनंदनीय आहे. मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि अशाच प्रकारचे एक्झिबिशन प्रत्येक वर्षी पुण्यातला लागत राहतील याचा मला पूर्ण विश्वास आहे.